Unlimited असतं का चपात्या? हो, वा भारी. तर चला मित्रांनो, पूर्ण हे ताट आलेलं आहे. चिंचगुळाची आमटी, टिपिकल ब्राह्मणी स्टाईलची आमटी आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Poonam and Abhijeet या मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे तो शुद्ध शाकाहारी व्हिडिओ असणार आहे. म्हणजे आज आपण जाणार आहोत कोथरूडमधील आशीर्वाद डायनिंग हॉल या ठिकाणी जेवणासाठी जाणार आहोत. आणि या ठिकाणबद्दल मी भरपूर ऐकलेलं आहे, तर माझ्या मित्रांनी पण सांगितलेलं आहे की इथे जेवण एकदम सात्विक, एकदम सुंदर आणि रुचकर पद्धतीचं मिळतं. तर खरंच असं आहे का हे आपण आज बघणार आहोत. आणि इथली थाळीची किंमत देखील खूपच स्वस्त आहे. तर हे सगळं आपण बघण्यासाठी आजचा व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहोत आपण कोथरूडमध्ये. कोथरूडचा हा डी पी रोड आहे आणि बघू शकता समोर इथे शिवाजी महाराजांचा पुतळा पण आहे आणि थोडं पुढेच इथे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आहे आणि थोडं त्याच्या अलीकडेच आशीर्वाद डायनिंग हॉल आहे. तर आशीर्वाद डायनिंग हॉलमध्ये जी बैठक व्यवस्था आहे ती म्हणजे आपल्या लग्नामध्ये कशी पंगत असते तशीच बैठक व्यवस्था आहे. हो हो. तर इथल्या मसाले भाताबद्दल मी फार ऐकलंय की लग्नात जसं आपल्या वाफाळलेला मसाले भात असतो तसाच असतो, पण तो फक्त रविवारी सकाळी मिळतो. काय भाजी? ताकातला पालक आणि आमटी. गाजर, कोशिंबीर, चपाती, ताकातला पालक, आमटी. तर थाळीमध्ये यांचा फापट पसारा नसतो, म्हणजे बाकीच्यांच्या डायनिंग हॉलमध्ये जो असतो जेवढं पाहिजे तेवढं आहे आणि ते पण अनलिमिटेड आहे. तर चला मित्रांनो, पूर्ण हे ताट आलेलं आहे. हे आहे ताकातला पालक, आमटी आहे, हे ताक आहे, कोबीची भाजी आहे आणि गाजर, कोशिंबीर आणि पापड. चपात्या अनलिमिटेड आहेत. तर आपण पहिल्यांदा ताकातला पालक ट्राय करूया. आपण कधीच खाल्लेलं नाही आतापर्यंत. So let's try it. हम्म म्हणजे आपण घरी जशी कढी करतो दह्याची तशा टाईपचं आहे आणि त्यात पालक पण आहे, त्यामुळे छान लागतं. तर आम्ही घेतलेली आहे इथे अंजीर रबडी. म्हणजे या थाळीमध्ये स्वीट नसतं, तर आम्ही हे स्वीट एक्स्ट्रा घेतलेलं आहे, अंजीर रबडी. एकदम गरम गरम अन्न आहे. आणि
घरगुती
हम्म टिपिकल घरगुती चव आहे का नाही पूनम? म्हणजे तू घरी कोबी बनवते तशा टाईपची कोबी आहे.
तशीच आहे.
आणि हे थोडंफार ना मला घरी आपण कढी बनवतो ना तशा टाईपचं आहे.
हा, कढीची कढीच आहे, त्यात पालक.
आणि आमटी ट्राय करूया. चिंचगुळाची आमटी, टिपिकल ब्राह्मणी स्टाईलची आमटी आहे. गरम गरम चपात्या आहे म्हणून.
एकदम प्रत्येक वेळेस येते, गरमच येते.
<laughs> वाफाळलेला भात.
Thank you. वा वा वा, वरण ताट आम्ही दोघांनी संपवलेलं आहे आणि खूपच रुचकर टेस्टी असं जेवण आहे. आणि थाळी झाल्यानंतर कुछ मिठा हो जाय म्हणून अंजीर रबडी खाऊ.
तुम्हाला म्हटलं होतं ना थाळीची किंमत दाखवतो. चला बघू आता बिल. एकशे त्रेचाळीस रुपये पर प्लेट. वा, आणि ते देखील रुचकर आणि अनलिमिटेड.
तर नक्की एकदा तुम्ही आशीर्वाद डायनिंग हॉलला भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा.